आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
प्रभाग क्रमांक 3 अ अनुसूचित जातीचे सुशिक्षित इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये घर टू घर प्रचार आणि गाठीभेटी सुरू केल्या आहेत. प्रभागातील नागरिकांशी संवाद साधत विविध स्थानिक समस्या जाणून घेण्याचं काम सुरू ठेवलं आहे. मिरजेतील पूर्व म्हाडा हडको कॉलनीमध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रचार सुरू केला आहे. यावेळी अनेक लोकांनी प्रभाग 3चे इच्छुक उमेदवार विजय लोंढे यांना त्यांच्या उमेदवारीबाबत शुभेच्छा दिल्या आहेत. तर विजय लोंढे यांच्या रूपाने एक सुशिक्षित चेहरा इच्छुक उमेदवार म्हणून समोर आला आहे. यावेळी कोणत्याही परिस्थितीत मी प्रभाग 3 अ अनुसूचित जातीमधून निवडणूक लढणार असून प्रभागाचा विकास करण्यासाठी माझी उमेदवारी असणार आहे, असं आश्वासन विजय लोंढे यांनी दिलं आहे. यावेळी संगीता चंदनशिवे, सुधाबाई दबडे, आशिष होळकर, प्रिन्स चंदनशिवे, पप्पू लोंढे, राहुल आवळे, सुहास लोंढे, शुभम लोंढे उपस्थित होते.